आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित वारस भाग 7. आज मी जर हट्टाला इतक्या पेटले नसते तर आज आजी. तिला रडूच आवरता येत नव्हते. असं काही नाही आहे रशू. तोच तिच्या कानावर ओळखीचा आवाज ऐकू आला आणि ती दाराकडे आश्चर्याने पाहायला लागली. आत्या, मामा, तुम्ही आणि इथे? तिला समोर मधुराताई आणि श्रीरंग यांना पाहून आश्चर्य वाटले. तिच्या डोळ्यात चमकही आली होती त्यांना पाहून आणि म्हणूनच आता ती त्या दोघांजवळ जात बोलते. हो, आम्हीच. तसं मधुराताई श्रीरंगकडे पाहत गोड हसतात. येऊ ना आम्ही तुझ्या रूममध्ये? त्या रूमवर एक नजर टाकत बोलतात. रूम तशी बऱ्यापैकी अस्ताव्यस्त होती, पण त्यांनी जास्त रिॲक्ट नाही केलं. हो, या ना आत. तसं तीही मग पटकन आत शिरत बेडवर सकाळपासून पडलेला ढीग क्लोजेटमध्ये जवळजवळ कोंबतच बोलते. ते दोघे जज नव्हते करत, पण फक्त तिला न्याहाळत होते. भाची म्हणून दोघांनी तिला दुरूनच वाढताना पाहिलं होतं. आज ती कशी आहे हे पाहण्याचा दुर्मिळ योग त्यांच्याच लाडक्या मुलामुळे आज ती कशी आहे हे पाहण्याचा दुर्मिळ योग त्यांच्याच लाडक्या मुलामुळे आला होता आणि त्या संधीचं ते सोनं करत होते. तिला समजून घेत होते. सॉरी, ते आज सकाळपासून. ती घाईघाईत आपला टॉवेल उचलत आपल्या मागे लपवत बोलते. It's okay बाळा. श्रीरंग दारातच उभे राहून बोलतात. आम्हालाही कळतं ना की किती गडबड झाली असेल तुझी आणि आपल्या आधीची. हे मला कळत नाही का? ते आपल्या आधीची म्हणताना जाणीवपूर्वक बोलत होते, आधीबद्दल तिला नक्की काय वाटतं ते जाणून घेण्यासाठी. आणि त्यांना जे अपेक्षित होते तेच झालं. तसं नकळत त्यांच्या ओठावर हसू मोठले. पण ती स्माईल त्यांच्या त्या पांढऱ्या शुभ्र मिशीतून यांना दिसली नाही, बस एवढंच. पण हो, त्याचं नाव ऐकून तिच्या गालावर सर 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 चढलेला ब्लश मात्र त्यांना दिसला होता. मधुराताई त्यांना खुणावते तसं ते दोघे आत येतात. दार अलगद थोडं बंद होतं, पण रूममध्ये एक वेगळी शांतता पसरते, जी रश्मीला घाबरवत नाही, उलट सावरायला मदतच करत होती. मधुराताईंनी तिच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यातील पाणी आणि तो भरलेला श्वास पाहून त्या काहीच बोलत नाहीत. त्या सरळ पुढे तिच्याजवळ येतात आणि रश्मीला अलगद आपल्या मिठीत घेतात. रश्मीला आधी क्षणभर काही कळतच नाही, पण ती जशी आहे तशीच न रडता त्यांच्या त्या उबदार मिठीत विसावते. रशू बेटा, रड बाळा. मधुराताई हळूच म्हणतात. आज नाही रडलीस तर कधी रडणार आहेस? त्या बोलताना तिच्या त्या रेशमी केसांवरून अलगद हात फिरवत होत्या.
आणि मग त्यांच्या या कोमल स्पर्शाने जणू बाण फुटावा तसं रश्मी अक्षरशः कोसळते. इतका वेळ आवरलेलं सगळं, भीती, अपराधीपणा, दडपण, राग, सगळं त्या मिठीत विरघळतं. श्रीरंग मात्र तिथेच मागे उभा राहून हे सगळं पाहत असतात. डोळ्यात त्यांच्याही पाणी होते, पण चेहऱ्यावर शांत आणि अभिमान होता. मधुरा, ते आता हळूच म्हणतात, तिला आता इथं ठेवणं योग्य नाही. मधुराताई हुंकार भरत मान हलवतात. रशू, त्या तिचा चेहरा आता आपल्या हाताच्या ओंजळीत धरून थोडे वर करत बोलतात, आता तू आमच्यासोबत शेलारवाड्यावर येशील? आत्या, पण आजी? हे ऐकून आधी रश्मी दचकते, पण तरी मनाला आवर घालत बोलते. मा आता आउट ऑफ डेंजर आहेत आणि परिस्थिती सांभाळून घ्यायलाही खमके आहेत. मधुराताई ठामपणे म्हणतात, पण आता तुला मात्र कमजोर नाही पडायचं. तुलाही थोडा श्वास घ्यायचा अधिकार आहे. त्या खूप मायेनं बोलत होत्या. त्या क्षणी रश्मीला कुणीतरी परवानगी दिल्यासारखं वाटतं स्वतःसाठी जगायची. आणि श्रीरंग पुढे येत म्हणतात, आदीनच आम्हाला पाठवलं आहे तुला आपल्या घरी नेण्यासाठी. हे ऐकून रश्मी थबकते. तो आपल्याला एकटंच सोडत नाहीये, उलट सुरक्षित जागी पाठवत आहे, हा विचारच तिच्या डोळ्यात नव्या भावना जागवण्याचं काम करत होता, जे तिच्यासाठी खूप महत्वाचे होते. चल, मधुराताई म्हणतात, ह्या सर्व राजकारणापासून, या सर्व खेळापासून दूर असे, तुझ्या स्वतःच्या हक्काच्या घरात. त्या तिच्या हातावर आपल्या हाताने हलके थोपटून बोलतात. रश्मीही हळूच हो मध्ये मान हलवते. आता हा शेलारवाड्याचा उंबरठा तिच्यासाठी केवळ नवीन घर नाही, तर तो तिच्या आयुष्याचा नवा अध्याय असणार होता. संजयजी, ते तिघे खाली येतात. समोरच उभ्या असलेल्या संजयना पाहून श्रीरंग बोलायला लागतात. आम्ही आमच्या सुनबाईंना आता आमच्या घरी घेऊन जात आहोत. खरं तर अशा परिस्थितीत तुम्हाला असं सोडून जाणे बरोबर नाही आहे, पण आपल्यातील वाद अजून चिघळू नये बस एवढंच वाटतं. म्हणून आता आम्ही तुमच्या मुलीबरोबर निरोप घेतो. राग मानू नका. त्यांनी आता हात जोडले होते. समाजात पाठवणीच्या वेळी मुलीचे वडील तिच्या सासऱ्यासमोर हात जोडतात, पण इथे मात्र वेगळंच घडत होते. मुलाचा बाप आम्हाला काही चुकले तर माफ करा म्हणत होता. आम्ही तुमची मुलगी घेऊन जात आहोत हे हक्काने सांगणारा समाजातील बाप मुलीच्या वडिलांची परवानगी आज मात्र आपल्या डोक्यावरची टोपी काढून मागत होता. रंगा, तू लाजवतो रे मला, असं बोलून संजयजींना गहिवरून येत होते. खरं तर या घटनेला अख्खा गाव असेल अशी आण आपण कधी काळी घेतली होती, पण आपल्यात इतकं काही घडलं की ती आण, ती शपथ पूर्ण कधीच करू शकणार नाही अशी सल मनात घेऊन कसा मी जगत होतो हे फक्त मलाच माहीत.
पण आज आपल्या पोरांनी ती दुखरी सल मनातली काढून टाकली बघ. ते श्रीरंगाच्या मिठीत जाऊन ढसाढसा रडत बोलत होते. संजया, शेवटी हे ऋणानुबंध होते. ते एक ना एक दिवस बांधले जाणार होते रे. आपण मात्र निमित्त होतो. श्रीरंग त्यांची मिठी घट्ट करत बोलतात. दोघे फॅमिली फ्रेंड्स, पण कधीच असं भेटता आले नव्हते गेल्या 10 वर्षात मोकळेपणाने, ज्यामुळे आज ते दोघे या 10 वर्षाची कसर भरून काढत होते. संजय, बघ, पोरीला थाटामाटात वाजत गाजत न्यायचं होतं शेलारवाड्यात. आता मधुराताई बोलायला लागल्या. पण नियतीपुढे काही चालत नाही बघ. उद्याच मात्र आधी आला की पहिली मीठ मिरची ओवाळून टाकते. जितका त्रास व्हायचा होता या दोन पोरांना तो सगळा आता थांबाव म्हणून श्रीहरीला सोबत चाकडे पण घालेल बघ. त्या भावनाविवश होऊन बोलत होत्या. पण कहाणी तर खरं तर आत्ता सुरू झाली होती. नियतीने तर अजून जबरदस्त लिहून ठेवले होते या दोन घराण्यासाठी, जे चुकणार होते का? कुसुम वहिनी, गाथा वहिनी जाते ग म्हणत आता मधुराताई त्यांच्यासमोर हात जोडतात. वंस येतो म्हणा हो हो. कुसुम डोळ्यातील पाणी पुसून बोलतात. वहिनी, मा नाही आहे आत्ता म्हणून आतमध्ये तरी आलो आमच्या थोरल्या सुनबाईंना घ्यायला. नाहीतर तुलाही माहीत आहे या वाड्याच्या दारातही उभे राहायला आम्हाला निषेध आहे ते. त्या अजूनही अश्रू गाळत म्हणतात. पोरीची काळजी घ्या, आईविना पोर हाय आमची. तर गाथा आता हात जोडून बोलतात. वहिनी, तुझ्या मुलीची काळजी करू नको. आता जरी मी सून म्हणत असले तरी लवकरच तीही आमची लेकच होणार आहे. त्या हात जोडलेल्या हातावर आपले दोन्ही हात ठेवून बोलतात. शांताबाईला न विचारता रश्मी पवारवाडा सोडून शेजारीच ऐटीत उभ्या असलेल्या शेलारवाड्यात जात आहे. उद्या जाऊन शांताबाईला हे कळताच काय होईल? बाकी हा भाग कसा वाटला समीक्षा करून नक्की सांगा. पुढील भागाचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी आजच मला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढील भागाचे अपडेट्स मिळत राहतील. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. घटनेतील पात्र आणि घटना यांचा काल्पनिक आहेत, त्यांचा वास्तविक जीवनाशी कसलाही संबंध नाही आणि तो आढळल्यास तो केवळ योगायोग समजावा अशी विनंती. धन्यवाद.